आता माझं शिक्षण पण BSc agri झालेलं आहे. मी फुल बेरोजगार होतो. आता माझं नाव गणेश ज्ञानेश्वर भोसले, राहणार जळगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ही जे नेटशेड मिळाले आहे आपल्याला, तर हे सरकारच्या महा DPT योजनेअंतर्गत मिळालेलं आहे. ते योजनेतून आपल्याला 22 गुंठ्याचं शेडनेट मिळालेलं आहे. तर त्याच्यामध्ये 7,66,000 अनुदान मिळालेलं आहे. आपले भारताचे पंतप्रधान जे नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या काळात हे आम्हाला भेटलेलं आहे. महा DPTमध्ये जो ऑनलाईन आपण फॉर्म भरलेला आहे, तर त्याच्यात फास्ट नंबर लागला आणि ज्यांनी फॉर्म भरला त्याला मिळतं 100% आणि भरल्याच्यानंतर काम पण फास्ट आणि अनुदान पण फास्ट निघतं आहे त्यांच्या काळामध्ये. तर आपण नर्सरी चालू केलेली आहे, भाजीपाला नर्सरी चालू केलेली. आता माझं शिक्षण पण BSc agri झालेलं आहे. मी फुल बेरोजगार होतो आणि त्यांच्या काळामध्ये आपण फॉर्म भरणं काय आणि भेटा काय आपल्याला. आता बेरोजगार होतो आपण, उद्योग चालू झाला एक, समजा एक रोजगार भेटला आपल्याला आणि आपल्यामुळं पण बाकीचे जो कामगार वर्ग आहे त्यांना पण मग रोजगार भेटू लागला. जवळपास 8 ते 10 किंवा 7 ते 8 असं रेग्युलर चालू राहतं. कधी 8, कधी 12, 15 असं चालूच राहतं. फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार, त्यांच्यामुळे आपल्याला पण रोजगार भेटला आहे आणि त्यासोबतच जो मजूर कामगार वर्ग येतो आपल्या हाताखाली काम करायला त्यांना पण रोजगार भेटला आहे.